बघा, पिशवीत फक्त एक रंगी असलेले चार भिन्न रंगाचे चेंडू आहेत. नेमके 12 वगळून सर्व चेंडू निळे, 21 वगळून सर्व चेंडू पिवळे, नेमके 20 वगळून सर्व चेंडू लाल, तर 19 वगळून सर्व चेंडू हिरवे. तर पिशवीतील प्रत्येक रंगाच्या चेंडूची संख्या किती असा प्रश्न विचारला लेकरांनो. उत्तराप्रत जायचं कसं? 12 वगळून मग इथं 12 मांडा, 21 वगळून म्हणते 21 मांडा, 20 वगळून म्हणते इथं 20 मांडा, 19 वगळून म्हणते 19 मांडा. म्हणजे एकूण 1, 2, 3, 4 किती? याचा अर्थ चार रंगाचे चेंडू, चार रंगाचे चेंडू पिशवीत आहेत. ही बेरीज करा, ही बेरीज करा. 9 आणि 1 10, 2 12 2 हातचा 1, 2 2 4 2 6 आणि 1 7. ही जी 72 बेरीज आली लेकरांनो, पिशवीमध्ये चार रंगाचे चेंडू आहेत. या चार मधून एक वजा करा आणि येणाऱ्या या तीन उत्तरानं या 72ला भागा. आता 72 भागीला 3 उत्तर येते 24. याचा अर्थ असा, पिशवीमध्ये एकूण 24 चेंडू आहेत. ओके, आता कोणत्या कोणत्या रंगाचे किती? 12 वगळून निळे, इथं एकूण चेंडू वजा 12 वजा बाकी 12 निळे. 21 वगळून पिवळे, एकूण चेंडू वजा 21 वजा बाकी अर्थात 3 पिवळे.
20 वगळून लाल. एकूण चेंडू 20 वगळून वजाबाकी 4 लाल. लक्षात आलं ना तुमच्या? 19 वगळून हिरवे. एकूण चेंडू 19 वगळून वजाबाकी 5 हिरवे. आता ही जी चेंडूची संख्या आहे 24 येते का? 5 आणि 4 9, 9 आणि 3 12 आणि 2 14, 4 हातचा आला 1 आणि 1, 24 चेंडू. पिशवीमध्ये एकूण चेंडू किती? 24. प्रत्येक रंगाचे पर्टिक्युलर प्रत्येकी चेंडू किती हे त्याचं विवरण. ओके. वाटल्यास गणित समजलं नसेल पुन्हा एकदा पहा, ऐका. ओके. चेंडू भवरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारले संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.